मे महिन्यात शेवटच्या 15 दिवसात झालेल्या मुसळधार पावसामुळे कृष्णा काठावर खरीप हंगामाची तयारी लांबणीवर पडली होती. मात्र गेले 8 दिवस पावसाने उघडीप दिली आहे. त्यामुळे खरीप हंगामाच्या पूर्व मशागतीला युद्ध पातळीवर वेग आला आहे. मे महिन्यात सलग 15 दिवस मुसळधार पाऊस सुरू होता. त्यामुळे खरीप हंगामातील मशागती तसेच आडसाली ऊस लागवडीसाठी लागणारी तयारी शेतकरी वर्गाला करता आली नाही. पावसाने उघडीप दिली नसली तरी खरीप हंगामातील पिकांची पेरणी कशी करायची असा प्रश्न शेतकरी वर्गापुढे होता. मात्र गेले 8 दिवस पावसाने पूर्ण उघडीप दिली आहे. शेतात चांगला वापसा आला आहे. त्यामुळे मशागत करून शेताची बांधणी करण्यात व्यस्त आहेत. हवामान खात्याने 15 जूनपासून मान्सूनच्या पावसाला सुरुवात होईल. त्यामुळे मिळालेल्या वेळेत आपल्या शेतीची मशागत करून घेण्यासाठी शेतकऱ्यांची धडपड पाहायला मिळत आहे. शेतकामाच्या ट्रॅक्टर मालकाला शेतकरी वर्ग बसू देईनात. मोठ्या ट्रॅक्टरपेक्षा छोट्या ट्रॅक्टरकडून अंतिम मशागत करून घेण्यासाठी शेतकरी वर्गाचा कल दिसून येत आहे. त्यामुळे छोट्या ट्रॅक्टर चालकांना सध्या सुगीचे दिवस आले आहेत.